खारेगाव पारसिक नगर येथे नव्याने बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामार्फत खारीगाव कळवा विटावा टू व्हीलर चालकांना वाहतूक शाखेने दंड आकारण्यास सुरुवात केली होती. अनेक नागरिकांना याबाबत चलान आले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती असंतोष पसरला होता. या घटनेची दखल घेत शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्यासोबत समाजसेवक मंदार केनी, शिवसेना कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, शिवसेनेच्या कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील, शिवसेना उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, विभाग प्रमुख विजय शिंदे, युवा नेते जय पाटील, नथू पाटील, शाखाराम राधे वराडकर, रोहन शिंदे, महेश गवारी, निनाद बोराडे, दिनेश कल्ले, तानाजी कोळेकर तसेच इतर शिवसेना पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाने वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांची भेट घेतली आहे. या विषयाचं गांभीर्य पटवून दिले आणि निवेदन देखील दिले. या चर्चेनंतर खारेगाव व पारसिक नगरमधील अंतर्गत रस्त्यांवरती वाहतूक विभाग कोणत्याही स्वरूपाचा दंड आकारणार नाही असं आश्वासन वाहतूक शाखेतर्फे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी उपस्थित शिष्टमंडळांना दिले. याविषयी निवेदन दिल्यानंतर शिवसेनेच्या कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
आज आपण इथे डी सी पी साहेबांची भेट घेतलेली आहे. वाहतूक शाखेसंदर्भात आपण अ, त्यांच्याशी आज चर्चा केलेली आहे की कळवा खारेगाव विटावा परिसरामध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत, यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना अ, भुर्दंड बसत आहे आणि त्यांना जे फाईन लागत आहेत हे फाईन लागू नये या संदर्भात आपण चर्चा केली. पण आता जे अंतर्गत कॅमेरे आहेत ते तसेच राहणार आहेत, पण त्याचा फाईन लागणार नाही आहे. पण नागरिकांना एवढंच आव्हान करतो, ट्रॅफिकचे जे नियम आहेत वाहतुकीच्या संदर्भात ते तसेच राहणार आहेत, पण त्या हेल्मेट सक्ती आ- असणारच आहे आणि नागरिकांनी ते नियम पाळावे असे आम्ही आव्हान करतो.